मंत्री आहेत काय? शिक्षक आहेत काय? शिक्षकांच्या मतदारसंघात निवडणुकीसाठी उभे राहणार आहेत काय? म्हणजे 7 शिक्षक आमदार व 7 पदवीधर आमदार भिण्याचं काम आहे काय? म्हणजे स्पर्धेत उतरणारं व्यक्तिमत्व आहे काय? मग जे काम आपल्या प्रतिनिधींनी मंत्री महोदयांवर पाठपुरावाचं करायला पाहिजे, सभागृहामध्ये जे बोललेलं आहे त्या गोष्टीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांच्या दररोज भेटीगाठी घ्यायला पाहिजे, तर ते शिक्षक आमदार नाहीत, परंतु सातत्यानं गेले 48 दिवस झाले या ठिकाणी जर कोणी तुमचा आपला प्रश्न लावून धरण्याचं काम करत असेल तर माननीय तुकाराम शिंदे साहेब करत आहेत. या ठिकाणी म्हात्रे साहेबांनी 48 दिवसापासून आपल्याला सतत साथ दिली. आमदार म्हात्रे साहेब सतत आझाद मैदानावरही आले, पाठपुरावा करण्यात प्रत्येक कॅबिनेटला पुढे असतात. त्याबरोबर जमो अभ्यंकर साहेब पण साथ देतात, किरणराव सरनाईक साहेब पण तुम्हाला आपल्याला आपला विषय लावून धरण्यासाठी पाठपुरावा करताना दिसतात, आजगावकर साहेब पण आले. पण काही आमदार महोदय आपल्याला आझाद मैदानावर तर सोडा, मंत्रालयात आपल्या विषयावर साधं निवेदन देताना दिसले नाहीत. मग ते प्रतिनिधी जर का आपल्याला न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये 48 दिवसापासून 68,000 लोकांचा जो काही जीवन मरणाचा प्रश्न आहे, रिटायरमेंटला आलेले लोक आहेत, या लोकांना जर टप्पा वाढ भेटला नाही तर काही लोक आहेत त्या टप्प्यावर रिटायर होणार आहेत, 2-2, 3-3, 4-4 वर्षामध्ये निवृत्त होणार आहेत. गेल्या 48 दिवसामध्ये आपण आंदोलन लावलं तर आपले 13 बांधव हार्ट अटॅकने आणि ऍक्सिडेंटने मरण पावले. मग काय आपल्या प्रत्येक बांधवांची मरणाची वाट पाहायची काय? आजही या ठिकाणी बऱ्याचशा बांधवांना बीपीची शिकायत आहे. हा खप्पल गोळ्या घेऊन बसेला तिथं लोक, तिकडे जर कॅबिनेटचं कमी जास्त झालं तर इकडल्याचीच बीपी वाढते. मग ह्या गोष्टीची जाणीव आपले प्रतिनिधी किंवा ज्या लोकांनी आपली फाईल अडवून ठेवली त्यांना नाही आहे काय? एखादी गोष्ट आपल्या एका माणसामुळे जर अडत असेल किंवा त्याच्यामुळे 68,000 लोकांचे परिवार किंवा ते ज्या विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं पवित्र कार्य करत आले 20 वर्षापासून, त्या लोकांची थोडी जाणीव त्या लोकांना नसेल काय? जाणीव असेल कदाचित, म्हणूनच ते प्रत्येक ठिकाणी हो म्हणतात. परंतु काय कारण आहे मग अशा प्रकारे आम्हाला शेवटच्या 2-3 कॅबिनेट पर्यंत आणून ठेवलं? गेल्या 1.5 महिन्यामध्ये प्रत्येक कॅबिनेटला तुमचा प्रश्न येईल, तुमचा प्रश्न घेतो, ठीक आहे, न्याय देतो, अशा संदर्भातला आपल्याला सकारात्मक पद्धतीने सांगितलंय. अरे या सकारात्मक वर तर आपले 20 वर्ष गेले. 2001 पासून आतापर्यंत आपण शेकडो आंदोलन केले आणि या शेकडो आंदोलनामध्ये प्रत्येक वेळी कोण आडकाठी आणली किंवा कोण आपला प्रश्न तटवून ठेवला या गोष्टी आपल्याला चांगल्या पद्धतीनं माहित आहेत. आपल्याला कोणाला नाव घ्यायचं नाही किंवा एखादा माणसाच्या मनामध्ये करण्याची इच्छा असेल त्याच्याबद्दल पूर्वग्रही करायचा नाही. आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही या ठिकाणी टीका करण्यासाठी किंवा राजकीय पक्षाचे ध्येय धोरणं काय आहेत, चुकीचे आहेत की बरोबर आहेत हे सांगण्यासाठी आलेलो नाहीच. सभागृहामध्ये माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी जे बोलले त्या पद्धतीने ते पालक म्हणून आपलं कर्तव्य बजावत आहेत. त्यांनी त्या पद्धतीनं फाईल आपली तयार केली गेलेली आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 5 सप्टेंबरला शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही जे बोललो त्या पद्धतीने टप्पा वाढ देणार आहे. तशी फाईल तयार झाली. मग अर्थ खात्यानं ज्या सूचना दिल्या त्या सूचनेच्या अनुषंगानं वेळोवेळी त्याच्यामध्ये सुधारणा करून जे काही अपेक्षित अर्थ खात्याला आहे त्या सगळ्या गोष्टीची परिपूर्तता करून दिली गेलेली आहे. प्रत्येक जर अर्थ खात्यात जर तपासत असेल किंवा अर्थ खात्यात जर त्या तपासण्या शिक्षण खात्यात मर्ज करून टाका ना म्हणा बा, त्याच्यामध्ये कशाला मंत्री कशाला बाकीचे लोक पाहिजेत. हा, याच्या आधी तपासण्या केलेल्या आहेत. अरे आपण जेव्हा 20% आलो तर त्या 20% येताना तपासण्या किती झाल्या? आता हे काय नव्यानं सांगायचं आहेत का? हे लोक नवीन सरकारामध्ये बसले, गट शिक्षण अधिकाऱ्यांनी 4-4 5-5 खेप येऊन शाळा तपासल्या, कागद तपासले. शिक्षण अधिकारी जे आहेत यांना 5-5 6-6 खेप येऊन शाळा तपासल्या, कागद तपासले. उपसंचालक आले. एवढंही कमी असेल तर इथले साहेब लोक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन तपासण्या केल्या. म्हणजे 20% येताना 20-25 खेप तपासण्या आपल्या केल्या. तेव्हा कुठे सगळे कागद डब्बे डुब्बे शाळा पाहून पंखे पाहून आपल्याला अनुदान दिलं. आपले रिझल्ट पाहिले, आपली कुवत पाहिली, कार्यक्षमता पाहिली, सगळ्या गोष्टी बघितल्या आणि नंतर आपल्याला त्या अनुदानाचे 20%, 40%, 60% दिले. मग आता जे काही संच मान्यतेनुसार आपल्याला अनुदान देण्याचं मान्य शिक्षण मंत्री महोदयांनी नोव्हेंबरमध्ये जे बोललं होते, ग्राउंडवरच आल्यानंतर त्यांनी पत्र दिलं होतं, त्याच शब्दाला जागत त्यांनी आपल्याला यापुढे अशा पद्धतीनं आंदोलन करण्याची गरज पडणार नाही आणि दरवर्षी आपला टप्पा वाढ होत जाईल अशा पद्धतीने न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. आणि आजही तुमच्या आपल्यासाठी जे काही आज आमच्या समक्ष बघितलं आम्ही, तुम्हाला आम्ही मग थोड्या वेळाच्या आधीच सांगितलं की म्हात्रे साहेब होते, जमू अभ्यंकर साहेब, तुकारामजी शिंदे साहेब यांनी त्या ठिकाणी ह्या ज्या काही व्यथा तुमच्या आपल्या आहेत, जे आपले बांधव या ठिकाणी आज 48 दिवसानंतर त्यांचा बांध फुटला व ते आक्रमक झाले, त्याच्या मागची भूमिका शिक्षण मंत्री महोदयांना सांगितली तर तेही आपल्यासाठी व्यथितच झालेले आहेत. तेही तशाच पद्धतीनं धावपळ करत आहेत, ते भूमिका घेणार आहेत. आणि ती जी काही भूमिका आहे ते भूमिका काय आहे किंवा कशा पद्धतीनं न्याय देण्यासाठी त्यांच्या तुनीरमधलं अस्त्र ते वापरणार आहेत, ह्या गोष्टी बघण्यासाठीच आपल्याला आझाद मैदानामध्ये ठाण मांडून बसायचं आहे. जोपर्यंत शिक्षण मंत्री महोदय आपल्याला सांगणार नाहीत, जोपर्यंत आपले पालक आपल्याला सांगणार नाहीत, जोपर्यंत त्यांचा निरोप आपल्याला येणार नाही की बाबा हो तुम्हाला न्याय देण्याच्यासाठी मी या ठिकाणी जे काही झटत होतो ते उद्या त्याची फलश्रुती होणार आहे, जोपर्यंत मान्य शिक्षण मंत्री महोदय आपल्याला ह्या गोष्टी सांगत नाहीत तोपर्यंत कोणता शिक्षक बांधव या आझाद मैदानातून बाहेर जाणार नाही. किती दिवस बसायचं? 48 दिवस होऊन गेले, 2-3 कॅबिनेट राहिल्या. या महत्वाच्या कॅबिनेटमध्ये जर आपला निर्णय झाला नाही तर तुमच्या सगळ्या बांधवांचा जो काही 48 दिवसातला त्याग आहे, या त्यागाला काही अर्थ उरणार आहे काय?
आजही तुम्ही जे आले इथं अपेक्षेनंच आले आणि प्रत्येक वेळी संख्येनंच निर्णय घेतला. धावणारे आम्ही करणारे जे काही लोक असतील, एक आम्ही या ठिकाणी निमित्त मात्र आहोत. जो काही निर्णय होईल तो या आझाद मैदानातील या बसलेल्या बांधवांच्यामुळे होईल आणि आज आणि उद्याचा निर्णय तुमच्याचमुळे होणार आहे. परंतु जे लोक आपल्यासाठी लढतात, आमदार नसताना तुकाराम भाऊ सारखे जे लोक लढतात किंवा एक दोन आमदार महोदय जे प्रयत्न करतात, त्यांना पाठबळ देण्याचं काम आपल्या संख्येनं इथं केलं गेलं पाहिजे, एवढी विनंती मी तुम्हाला करतो आहे. धन्यवाद.